अनधिकृत बांधकामांना आळा घालण्यासाठी प्लिंथ इंटिमेशन ही कार्यपद्धती अनिवार्य करण्याचा निर्णय पालिका आयुक्तांनी घेतला आहे.
राज्य शासनानं नियमांचं पालन करणं डिसेंबर 2021 पासून बंधनकारक केलं आहे. शहरात अनेक बिल्डर, मान्यताप्राप्त इंजिनियर्स, आर्किटेक्ट्स यांच्याकडून या नियमांचं उल्लंघन होत आहे. नगर रचना विभागाकडून बांधकाम परवाना मंजूर झाल्यानंतर मंजूर नकाशानुसार बांधकाम होत नाही. बांधकाम करताना सामासिक अंतराचं सर्रास उल्लंघन करून वाढीव बांधकामं केली जात आहेत. या समस्येवर उपाय म्हणून शासन आदेशानुसार कामाचे जिओ टॅग फोटो जोडणं बंधनकारक असेल, असं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्पष्ट केलं. प्लिंथ इंटिमेशन म्हणजे इमारतीचं बांधकाम प्लिंथ लेव्हलपर्यंत पोहोचल्याची सूचना देणं. महापालिकेकडून बांधकाम परवाना घेणारे नोंदणीकृत इंजिनियर्स आणि आर्किटेक्ट्स यांनी इमारतींचं बांधकाम सुरू झाल्यानंतर इमारतीचा पाया जमिनीपासून पहिल्या मजल्यापर्यंत प्लिंथ लेव्हलपर्यंत पोहोचल्याची सूचना फोटोसह देणं बंधनकारक आहे. यात हलगर्जीपणा झाल्यास इंजिनियर्स आणि आर्किटेक्ट्स जबाबदार असतील, अशी माहिती महापालिका नगर रचना विभागाचे उपसंचालक मनीष भिष्णूरकर यांनी दिली.